दरम्यान पालकमंत्रीपदाची घोषणा धक्कादायक असून अद्याप वरिष्ठांसोबत चर्चा झालेली नाही, मात्र आता निकाल मनाला पटणारा नाही असं Bharat Gogawale म्हणाले. तर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी पालकमंत्रीपदावर निर्णय घेतलाय, निर्णयाचा आदर ठेवला पाहिजे असं सुनील तटकरेंनी सुनावलंय.
जिल्ह्यामध्ये <clears throat> संपूर्ण वातावरण झालेलं होतं की पालकमंत्री भरतशेठ व्हावं म्हणून, आणि आत्ता जो निकाल आला तो अनपेक्षित आहे, तो मनाला पटणारा नाही आहे, परंतु ठीक आहे. <clears throat> आता जे काय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील, जो असेल तो आम्हाला मान्य करावा लागेल, कारण ते आमचे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतोय. त्यांच्या मनात काय असेल किंवा काय तर ते सांगतील.
ठीक आहे, शेवटी हा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. सर्वांच्याच मनाचं समाधान होईल असं नसतं, त्यामुळे जो निर्णय माननीय मुख्यमंत्री दोन्ही नेत्यांनी घेतलेला आहे त्याचा आदर सर्वांनी राखलाच पाहिजे.